विधानसभा निवडणुकीआधी कोल्हापुरात वातावरण बिघडवायचं आहे का? सतेज पाटलांचा गंभीर आरोप. लोकसभा निवडणुकीआधी कोल्हापूरमध्ये दंगली घडवल्या गेल्या, त्याच पद्धतीने विधानसभा निवडणुकीआधी कोल्हापुरात वातावरण बिघडवायचं आहे का, असा गंभीर आरोप काँग्रेस जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील यांनी केला आहे. गेल्या काही दिवसांपासून कोल्हापुरातील कायदा आणि सुव्यवस्था ढासळल्याचा आरोपही त्यांनी केला. सतेज पाटील म्हणाले की निवडणुकीआधी कोल्हापुरात दंगली झाल्या, आता काही लोक येऊन पुन्हा प्रक्षोभक भाषणं करत आहेत. गेल्या सहा महिन्यांपासून कोल्हापूरची शांतता बिघडावी यासाठी काही घटक प्रयत्न करत आहेत असा दावा त्यांनी केला. पोलिसांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशी मागणी सुद्धा त्यांनी केली. काही दिवसांपूर्वी विश्व हिंदू सभेच्या संघटनात संघटन मंत्री मिलिंद परांडे यांनी कोल्हापूरसह परिसरामध्ये जबरदस्तीने धर्मांतर होत असल्याचा दावा केला होता. परांडे या वक्तव्याचा कोल्हापुरात पुरोगामी संघटनांच्या प्रतिनिधींनी विरोध केला होता. जबरदस्तीने धर्मांतर होत असेल तर संबंधितांवर कारवाई करा, अन्यथा कोल्हापूरला बदनाम करणाऱ्या आणि द्वेष पसरवणाऱ्या मिलिंद परांडे यांच्यावर कारवाई करा अशी मागणी त्यांनी केली. दरम्यान कोल्हापुरात प्रस्तावित असलेल्या शक्तिपीठ महामार्ग विरोधात रणकंदन सुरू आहे. जिल्ह्यात बाधित होणाऱ्या शेकडो शेतकऱ्यांनी शक्तिपीठ महामार्गाला थेट विरोध केला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील महाविकास आघाडी आणि महायुतीमधील नेत्यांकडूनही महामार्गाला विरोध आहे. या सर्व पार्श्वभूमीवर उद्या अठरा जून कोल्हापूरमध्ये दसरा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय असा विराट मोर्चा शक्तिपीठ महामार्ग विरोधात काढण्यात येणार आहे.
कोल्हापूरमध्ये सातत्यानं शांतता बिघडावी हा प्रयत्न गेले सहा महिने काही घटक करतात. आत्तासुद्धा लोकसभा झाल्या झाल्यावर हे वाक्य कसं येतं, लोकसभा झाल्या झाल्यावर ही व्यक्ती कशी येते आणि या पद्धतीचा वाक्यप्रचार कशी करते. मला वाटतं तर सगळ्यांनीच जिथं जिथं कार्यक्रम होतात तिथं तिथं कार्यक्रम घेणारी लोकं हे कशा पद्धतीने बोलणार आहेत याची चाचपणी करणं आता गरजेचं आहे. कारण नसताना जी संस्थेमध्ये जागा मिळते त्या संस्थेला देखील अडचणीला सामोरा त्या ठिकाणी जावं लागतं, बोलणारा बोलून त्या ठिकाणी जातोय. आणि म्हणून मला वाटतंय कोल्हापूर हे या सगळ्या बाबतीत केंद्रित करण्याचा प्रयत्न मागच्या वेळी देखील दंगलीच्या बाबतीत झाला. आत्तासुद्धा विधानसभेपर्यंत अशा काही गोष्टी सातत्यानं घडवल्या जातात का याचा पोलीस प्रशासनानं विचार केला पाहिजे आणि चौकशी केली पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.